Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Website. वेबसाईटचा मराठीत अर्थ संकेतस्थळ, विशिष्ट विषयाची माहिती देणारे ठिकाण, वर्ल्ड वाईड वेबवर वाचण्यासाठी इंटरनेटवर कंपन्या, संस्था वगैरे देतात ती माहिती मिळण्याचे स्थळ होत आहे. वेबसाईटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, For more information, please visit our website. दुसरा वाक्य आहे, What is the name of your website? तिसरा वाक्य आहे, There were so many visitors to the website that it went down. चौथा वाक्य आहे, You need to look at your website through the user's eye. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.